मनमाड शहराची बुलंद तोफ, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवणारा, पक्षनिष्ठा जपणारा आणि राजकारणात समाजकारण शोधणारा युवा नेता माननीय लियाकतभाई शेख यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनमाड शहर, सर्व पदाधिकारी.
नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी अत्यंत दुर्दैवी घटना घडली असून घटनेविरुद्ध सर्वसामान्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव गावात संतोष भगत हे आपल्या परिवारासह मोलमजुरी करत उदरनिर्वाह करत होते. 15 ऑगस्ट रोजी त्यांचा मुलगा अर्पित कुमार वयवर्ष 7 हा बेपत्ता असल्याची तक्रार त्यांनी वडनेर भैरव पोलीस स्थानकात दाखल केली. घटनेची गांभीर्यता लक्षात घेऊन वडनेर भैरव पोलिसांनी तात्काळ वडनेर भैरव गावातील सर्व CCTV check करत माहिती घेत गावातील संशयित 20 वर्षीय किशोर बाळ्या उर्फ बाळू मोकणे यास अटक करून पोलिसी खाक्यात दाखवताच वडनेर भैरवच्या उत्तर बाजूस मोकळ्या जागेत झाडाझुडपात मृतदेह असण्याची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी संशयित आरोपीला सोबत घेऊन पाहणी केली असता मृतदेह मिळून आला. गेल्या 3 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या मुलाचा मृत्यू झाल्याची बातमी कुटुंबियांना कळताच दुःखाचा डोंगर कोसळला. वडनेर भैरव पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन विच्छेदनासाठी नाशिक येथील सरकारी रुग्णालयात पाठवले असून संशयित आरोपी विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान हत्या झालेल्या बालकावर गावातीलच किशोर उर्फ बाळा मुकणे याने अनैसर्गिक अत्याचार करून त्याचा गळा दाबून खून केल्याचे शवविच्छेदन अहवालात निष्पन्न झाल्याने या घटनेच्या निषेधार्थ सर्व व्यावसायिकांनी दिवसभर कॉम्प्लेक्सपासून शनी मंदिरापर्यंत कडकडीत बंद पाळत हा मूकमोर्चा काढण्यात आला. यात शेकडोच्या संख्येने मुले मुली, महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांना निवेदन देण्यात आले. अखेर शोकाकुळ वातावरणात परप्रांतातून आलेल्या व गेल्या 7 वर्षांपासून वडनेर भैरव गावात वास्तव्यास असलेल्या मजुराच्या मुलाचा नराधमाने घात केला. शेकडो किलोमीटर दूर राहणारे नातेवाईक आलेले नसल्याने गावातील गणेश पाचोरकर, अतुल कहाणे, दादा सोनवणे, सुरेश वक्ते, यादव खरात या तरुणांनी मृत बालकास खांदा देत अंत्यसंस्कार केले.
दिलेला शब्द पाळणारा, आई बहिणीच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभा राहणारा, नागरिकांच्या समस्यांसाठी भिडणाऱ्या आणि युवकांचे प्रेरणास्थान असलेल्या युवा नेता, दबंग नगरसेवक माननीय लियाकतभाई शेख यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महिला आघाडी पदाधिकारी आणि नगरसेवक.